आणि ते तिथं वर दाणे ठेवलेले, दाणे खायचे ना, तिला दूध प्यावं वाटलं होतं काय? होय ग, तुला दूध प्यावं वाटलं होतं? तिथं जायचं ना तू, तिथं दा तांदूळ टाकलेले होते साईडला. तिला गार लागले लय. हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो, तर कसे आहात तुम्ही? मी मस्त आणि मजेत, तुम्ही पण मस्त आणि मजेत असतान असं मी समजते. तर चला आपल्या आजच्या नवीन सुंदर अशा सुंदर सकाळच्या आणि नवीन सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सकाळ सकाळचं मस्तपैकी चिमण्यांचा कलकलाट आणि जेवण त्यांना खाण्यासाठी खूप धडपड करीत असतात. अशा धडपडीमध्ये काय झालं तर बघा, एक चिमणी पडली आमच्या दुधाच्या बादलीमध्ये. तर चला बघू आपण तिला आता. बघा सकाळ सकाळी चिमणीबाई दूध प्यायला गेली, बादलीतच पडली.
जिवंत आहे ती.
चूल पेटव तिला, शेकव उशी, गार लागलं तिला. एवढी काय गरज आहे का एवढी प्यायची? इकडं एवढे दाणे दुने असतात ते खायचे टाकून इकडं बसली. तर बघा कशी शेकती आता चिमणीबाई, गार लागले तिला लय, पाक दूध गळात या. एवढी भिजली, एवढं भिजलं ग ते पाखरू.
बारीकच होती.
बारीक पिल्लू आहे, दूध प्यायला गेला असन. आणि ते तिथं वर दाणे ठेवलेले, दाणे खायचे ना, तिला दूध प्यावं वाटलं होतं काय? होय ग, तुला दूध प्यावं वाटलं होतं? तिथं जायचं ना तू, तिथं दा तांदूळ टाकलेले होते साईडला. तिला गार लागले लय. शेक इथं शेक, दादा छकू दोघं पण शेकात्यात सकाळ सकाळ. गार लागलं ना रात्री, गाराटले का मग येता येता?
हम्म. आम्ही मी गाडीत आलो, पप्पाच बुलेट वर आले.
तक तक ती कशी पुढं पुढं जाती हाय का, तिला गार लागले.
आम्ही आमचं इयर्टिका मध्ये आलो, पप्पाच बुलेट घेऊन आले.
हा काय?
आणि मळ्यात घेऊन आले खुशाली इथं.
हा काय?
आता केंद्रात जायचं घेऊन.
होय स्वामी समर्थाला.
पूजायला पूजायची ना.
हम्म.
अयो ती जळ नाही, पुढं कुठं चालली, तिला म्हणा पार घुसायला लागली त्याच्यात. तर तिला गार लागलेले आहे त्याच्यामुळं. छको आणखीन थोडे लाकडं घालवा.
तिला पुढं का होऊ देऊ, ती जाईन जाळात.
तर आमची चुलीची अशी अवस्था झाली शेळ्यांमुळं. संध्याकाळचं चुली पेटावली, सकाळचं पेटावली का मोकळे असले का करडन ते याच्यावर येऊन नाचत्यात. तर आता तिला पोचारून घ्यायची.
हे नको टाकसून ती.
बघ ती कशी येते शेकायला पुढं पुढं, आहे का? तर बघा रात्री अकरा वाजले यांना बुलट घेऊन यायला. आमच्या हिरोचं काय आता.
पुढे एक मागे माझ्या
<laughs> तर असं आहे,
गाडी किती घेणार.
तर असं आहे बघा.
सात एकोणीस झाली काय हो टाइमवर त्यांना इथं जवळून दाखव.
हा काय त्यांना मस्त माहिती आहे बुलटचं सगळं. तर असं आहे, दादाच्या मोठ्या चुलत्याने गाडी घेतली ही बुलट, पण ती आता याला मालक दादाची आमचा.
हो इथं बघ, चार्जिंगचं दाखव त्यांना.
<laughs> तर असं आहे, त्यांनी आणली रात्री, ठकूच्या पप्पानीच आणली, डायरेक्ट मळ्यातच घेऊन आले.
बंपर दाखव बंप.
आणि अशी गाडी कमेंट करून सांगा, तू आणली का येताना?
नाही, मायात मी आणली. हा, मायात पप्पांनी आणली.
तर बघा अजून ढुंगान धुता येईना आणि गाडी बुलट चालितोय. <laughs> तर असं आहे, बुलट ही तुम्हाला सांगितलं होतं परवा दिवशी, म्हणजे कालच आणायची होती, पण काल प्रॉब्लेम झाला त्या कंटेनरचा, त्याच्यामुळं ती उशिरा आली, त्याच्यामुळं मग संध्याकाळी आणली नाही. आणि का परत आज आणायची होती, तर म्हणजे म्हणजे आता व्हिडिओ हा हे होतंय ना, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते. मग रात्री आणली, आजी वारली होती त्याच्यामुळं काल व्हिडिओ नाही घेतला मग मी. आणि त्याच्यामुळं नाही का आजी म्हणजे आमच्या सासूबाईची आई त्यांचं म्हणजे हे झाल्या, एक्सपायर झाल्या त्या. आजी दुखत होतं आजीचं, तर आजीचं दुखत होतं लय दिवसापासून जाग्यावरच होती आजी. आणि मग त्याच्यामुळं मग म्हणजे लईच आजारी होत्या त्या, जाग्यावरच होतं सगळं. बरं झालं एक म्हणजे नाही का लवकर हे झालं म्हणून, हाल काढोस तर गेलेलं बरं असे. तर मग सगळेजण तिकडंच गेले मैतीला, आणि मग ही गा बुलट आणायचं राहून गेलं. आणि मग परत त्या माणसांचा फोन आला का तुम्ही येऊन तुमची घेऊन जा म्हणून. तर आपली लक्ष्मी आहे, आपण काय तिथं ठेवू शकत नाही. आपलं हे बुकिंग आधी झालेलं होतं, पण आजीचं हे असं अचानक झालं, त्याच्यामुळं मग ती पार हे संध्याकाळी पाच वाजता गेले सगळेजण आणि घेऊन आले. मी पण काल काय व्हिडिओ घेतला नाही मग असं झाल्यामुळं. आणि मग रात्री यांना यायला अकरा वाजले होते, तर घेऊन आले ते. आणि मग काय लय फोटो व्हिडिओ काही घेतलं नाही, कारण की थोडंसं दुःख पण झालं आता आजी गेल्या म्हणल्यावर, त्याच्यामुळं मग लक्ष्मीचं काय आहे अजून तर हे करायचं आहे, तिथं पुंजली पण आता परत इथं पूजन होईन आणि स्वामी समर्थांना पण जाणार आहे. आता मी जाते का नाही ते नाही सांगता येत. आज आहे गुरुवार शेवटचा, तर आज लय काम आहे. चला पटापटा आवरून घेते आता. एवढ्या लवकर व्हिडिओला स्टार्ट नव्हते करणार, पण काय करणार आहे, चिमणी पडली याच्यामध्ये दुधामध्ये, तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा, त्यांचा पण जीव आहे, त्यांना पण किती थंडी वाजती. तर असं आहे. तर चला आता व्हिडिओला कंटिन्यू करा, मध्ये स्किप नका करू आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब सगळं करून घ्या, ज्यांनी कोणी नसन केलं त्यांनी. तर चला मग आपलं रुटीन चालूच राहणार आहे. तर चला भेटते तुम्हाला परत थोड्या वेळाने. तर मग इकडं पटापट मी झाडलोट करून घेतलं आणि आज गुरुवार होता म्हणल्यावर मग पटक्यास हे करून घेतलं, पुसून लुसून घेतलं, दरवाजा पुसला, उंबरठा बिंबरठा सगळं पुसून बिसून घेतलं मस्तपैकी. आणि मग म्हणलं नंतर मग आंघोळीचं आंघोळीला जायला आणि मग स्वयंपाक बनवायचा होता पोरांचा डबा आणि ते, तर सगळं इकडं पटक्यात सगळं आवरून घेतलं मग. आणि छकू सहलीला जाणार होती, त्याच्यामुळं तिची पण थोडे कपडे ते धुवून वाळायला टाकायचे होते, कारण परत तिला पाठ जायचं होतं तीन वाजता म्हणलं ते पण कपडे वाळले पाहिजे, तीच तयारी चालू होती.
तर बघा आपली देवपूजा मांडून झाली आता.
इकडं मग देवपूजा झाली आणि देवपूजा मस्तपैकी रांगोळी बिंगोळी, तर अशी लक्ष्मीची मांडणी केली.
तर बघा कशी वाटली तुम्हाला.
मग मी सगळं आवरून झाल्यावर स्वयंपाक पाणी सगळं पोरांचे डबे बिबे झाल्यावर मग म्हणजे हे पण करून घेतली, पूजा मांडून घेतली. तर मग म्हणलं चला पूजा बिजा मांडून झाल्यावर फराळ बिराळ करून मग नंतर जायचं होतं वावरामध्ये कांदे उपटायला. तर चला मग आता जाऊ वावरात.
तर असे आहेत आपले कांदे इथले, नाही गेले जाणार होते मी मावशीचे कांदे काटायला, पण उशीर झाला लई आणि हे आलीच नाही लवकर, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता नको जायला, आपलेच कांदे उपटून घ्यावा. बाजार पण लागलेत कमी व्हायला, त्याच्यामुळं म्हणलं चला घेऊ आपलेच कांदे उपटून. तर कसे आहेत आमचे कांदे बघा इथले, आणि वरती पण आहे, पण आता कांदे उपटायला निघू. तर चला कांदे उपटून घेते. काय होते ते आज उद्या दोन दिवस आता कामाला जायचं बंद करावं लागेल, आणि पहिले कांदे उपटून काटून आपल्या हात येते तेवढं पदरात घ्यावं लागेल पाडून. कांदे काय म्हणावं असे भारी नाही आहेत, पण चला बरे येतं. देवपूजा तेन झाली, उशीरच झाला सगळं आवरता आवरता. तर असा विषय. तर बघा इथं पण कांदे आहेत तीन सारे, काय म्हणावं असे नाही, कारण रोगाट पडलं होतं इथं, जरा पाणी साचत होतं म्हणून थोडं पातळ झालं होतं इकडं. तर बघा इथं असे येतं काढायला चालेल येतं, कशाला उगाच जा इकडं तिकडं थांबायचंय तरी. तर बघा इथले असे आहेत आणि वरती पण आहे. तर चला आता वरती पण जाऊ आपण. फार पाथी झालेली याची.
काय होईन ते आपला घर याचा खर्च, याला झाल्याला खर्च घ्यायचा पदरात पाडून. तर असं आहे. तर इथं आले लसणाच्या वावरामध्ये, तर आजीने टाकली होती हे धने उगून आलेत, काही वाळून गेले, त्याला भरायचंय. आणि इथं मेथी टाकलेली बघा, एक किलो आणली होती ती मेथी पण उगून आली. तर बघा असं. आणि मुळे बघा किती मोठा झालेत. आता हे मुळे पण विकायला न्यावा लागत्यान, तर नुसतंच पळून नाही जमणार. इकडं बघा लय मोठा झालेत हे मुळे, लवकरच न्यावं लागत्यात. त्या दिवशी दादानी रविवारी नेलं होतं. आणि लसणात पण लय गबाळ झाले, लसूण पण खुरपावाच लागणार आहे. आता मला असं वाटतं आहे कामाला जायचं बंद करावं आणि हेच काम आपले करून घ्यावा. तर असं आहे. तर बघा इकडं तर लय गवत झाले, पहिला लसूण खुरपून घ्यावा लागणार आहे. तणनाशक मारा म्हणलं होतं तर तणनाशक मारलं नाही. बघा आता हे चिलून ते किती झाले याच्यामध्ये, तर लयच गबाळ झाले. पहिलं हे काम करून घ्यावं लागणार आहे आता. तिकडं शापूची भाजी आहे पण सगळा पिवळी झाली बघा, एवढी बराबर नाही म्हणावं अशी, पण खाली पालखाची पण आहे थोडीशी. तर असं आहे. तर या तुम्ही भाजीपाला खायला घ्यायला. तर चला आता घेते कांदे उपटायला लागते. तर असा विषय आहे. ह्या लसणाला थोडंसं रोगाट पडलंय बरं का, तर मारू त्याला औषध. आणि मुळे तर पूर्ण असे लईच मोठाले झालेत मुळे, ते आपल्याला न्यावाच लागणार आहेत विकायला. तर चला बघा तुरीच्या शेंगा सगळ्या वाळून गेल्यात किती. आता लय दिवसातून मी आली इकडं. आता हे पण काढून आपल्याला हे करून घेऊ, एवढं आहे एवढे. तर बघा तुमच्या तिकडं आहे का तुरी, मला कमेंट करून सांगा. तर चला आता बघू कांदे, आपले कांदे कसे आहेत आणि कसे नाही. कांदे काय म्हणावं असे भारी नाही आहेत, पण चला असे फुगलंच नाही ते. तर असं आहे बाबा. चला आहे ते घ्या पदरात पाडून आणि काय मग आता. चला कांदे ते लय भारी आहेत नंतरचे आपले, तिथं काय विषयच नाही. नात खोळा केलाय छकूच्या पप्पांनी, पण हेच जराशी दा कांदे जरा बिघाडले जराशी. काय नाही घेऊ आपण काढून आता. दोन तीन दिवस आता कुठं जायचं नाही, काय नाही काय नाही. तर चला पपई खाली ठेवी ती मी पिशवी. पपयाला पपया बघ कशा आहेत छोट्या छोट्या. तर चला आता घेते आवरून पाटक्यास, घेते उपटून कांदे भरा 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 भरा. संध्याकाळी परत आपल्याला लक्ष्मीपूजनाचं उद्यापन करायचं आहे. तर चला उद्यापनला भेटू आपण मग. बघा आपले कांदे कसे आहेत, कांदे लयच भारी आहेत. थोडंसं हाय रॉकट, पण चला औषध मारलेलं आहे त्याला, होईन ते पण व्यवस्थित. तर असं आहे.
असे झालेत कांदे. तर बघा आपले कांदे असे आहेत, लय मोठाले झाले नाहीत, असेच आहेत. तर बघा एवढं मी उपटून झालं माझं, एवढं उपटलं बघा. तर एवढं उपटून झालं इकडं असं, अजून बरंच राहिलंय उपटायचं, एवढं उपटायचं राहिलंय अजून. तर असं आहे. तर चला आता एवढं झालंय उपटून, आता मी जाते मुळे उपटायला. तर चला, नाकन ते काळं झालंय बघा इतकं, कारण की चव रोगटच इतकं आहे, धुईन ते बसली त्याच्यामुळं सगळं काळं झालं तोंड आणि ते. तर असं आहे, मी शाल्यावानी झालो. तर चला आता मी घेते आता हे करून. मुळे लई मोठाले झालेत, तर म्हणलं मुळे उपटावा काही, मग सकाळच्या पारी जाता येईन विकायला, नाही तर काही पण होईन, कसं पण करता येईन विकायला न्यायचे. तर चला आता घेऊ मुळे उप. तर बघा मुळे लई मोठाले झालेले आहेत, लई मोठे झाल्यावर मग फॉस होत्यात, त्याच्यामुळं म्हणलं चला घ्यावा उपटून. तर बघा जिथं जिथं मोठाले मोठाले ते घेऊ. बघा आता हे किती मोठा झालाय, मग परत गिराईक घेत नाही. तर चला यंदा काय आपलं गेल्या वर्षावानी लय भाजीपाला काही नाही आहे, तरी पण मग घेऊ उपटून. चला आता घेते उपटी ती आता मी. तर बघा एवढे मुळे काढलेत आणि लय मोठाले झाले मोकारच. आता हे बाजारात कसे जातात आणि कसे नाही, पण ते ठोस नाही, खायला लय भारी आहेत. तेवढं फुल भरले, आता एवढं जायचं नाही. छकूच्या पप्पाला बोलावलंय मी. आणि आता हे काही तपात घेते, उद्याच्याला हाय मुळ्याचा बाजार. संध्याकाळी जायला पाहिजे होतं बरं का, पण आता लय टाइम झाला, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे आता, मोडले नाही पाहिजे. तर असं आहे. तुम्ही लावले होते का लसणामध्ये मुळे सांगा मला. असे वरून ब्याला लावल्या की छान येते बरं का. दरवर्षी आपला भाजीपाला विकायला जात असतो मुळे आणि ते सगळं, पण यंदा काही केलं नाही, यंदा काही लय एवढं हेच नाही. चला आता घरी जाऊ, छकूचे पप्पा येतात ते घ्यायला, आणि घरी जाऊन आपल्याला आता लक्ष्मी विस उद्यापनचं करायचं आहे. तर चला आता.
तर मग घरी आल्याच्या नंतर छकुनी पोथी बिथी वाचून झाली होती छकूची. तर मग म्हणलं चला आरती करून घेऊ. मग आरती करायला घेतली इकडं. आणि छकुनी ह्या पाच पोरी पण आणल्या होत्या, आमच्याच होत्या ह्या शेट्याच्या. तर मग नंतर देवीला नमस्कार केला, हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग ह्या पाच कुमारिका पण बसावल्या, त्यांनाही हळदी कुंकू लावून घेतलं. आणि मग नंतर त्यांना एक फळ आणि पुस्तक म्हणजे कहाणीचं ते दिलं आणि सगळ्यांच्या पायाबिया पडून नमस्कार केला. आणि मग असं उद्यापन केलं बघा देवीचं. तुम्ही कसं केलं मला कमेंटमध्ये सांगा. तर मग एवढं झाल्यावरती स्वयंपाक पण करायचा होता, देवीला नैवेद्य पण दाखवायचा होता. पण म्हणलं ह्या पोरी झोपी जात्या म्हणून पहिलं यांना आपण हे करून घेऊ. तर मग मुली ह्या लक्ष्मीचं स्वरूप असतं म्हणून चला त्यांचं पण पाया पडले, दर्शन घेतलं.
तर छकू झोपली बघा, कारण की तिला जायचं आहे लवकर सहलीला, त्याच्यामुळं तीन वाजता जाणार आहे ती. तर तिने काय काय पॅकिंग केली आपण बघू. तर बघा अशी पॅकिंग केली, स्वेटर पण टाकलाय तिने इथं. आणि इकडं काय टाकलंय, इकडं खायला ठेवलंय तिने. तिच्या पप्पाने तिला हे आणलेले भेळ आणि नानकेट आणले होते, बिस्किट आणि ते सगळं त्यात ठेवले तिने. आणि इकडं इकडं काय ठेवलंय काय काय, तर इकडं तिचा ब्रश आणि ते बाकीचं मेकअपचं सामान आहे सगळं बघा. तर तिने तिचं सगळं मेकअपचं आणि ब्रश आणि ते सगळं घेतलंय. आणि इकडं तिने हे ब्लँकेट पण घेतले. तर बघा कपडे पण टाकलेले तिने तिचे. तर ती चाललेली आहे सहलीला. तर तिला पहाटे तीन वाजता जायचं आहे. तर चला आता मी पण घेते झोपून. तर चला सॉरी, मी पण आता जेवून घेते आणि मग झोपून घेते. तर चला तर मग अजून मुळे धुवायचेत. तर चला. तर दादाने मी हे मुळे धुवून असे इथं ठेवले. तर उद्या हे बाजारात घेऊन जायचे. तर आम्हाला वाजले दहा. तर चला आता जेवून घेते आणि मग झोपायला जाते. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.